शिवाजीदादांनी दोन हजार पंधराला सुरू केलेल्या या कामाला आता दहा वर्ष पूर्ण व्हायला आली आहे. या दहा वर्षाच्या अविरत मेहनतीमुळे जी मुले कधीकाळी शिक्षणाच्या शिक्षणापासून दूर होती ती मुले आज शिक्षणाच्या प्रवाहात यायला लागली आहे. ज्या मुलांना कधीही अक्षरांची ओळख पण नव्हती त्या मुलांना आता अक्षरांची ओळख व्हायला लागली आहे. ही मुले शिकायला लागली आहे.
म्हणण्याचा अर्थ तोच आहे की पाण्यामध्ये जर एन एने एन ए ओ एच बनण्याची कोशिश केली तर ती पॉसिबल होईल का? का बरं नाही होणार? कारण की पाण्यामध्ये एन ए ओ एच बनूच नाही शकत. कारण की पाण्यामध्ये एन ए ओ एच काय करते? तुटते. पाण्यामध्ये एच सी एल बनू शकते का? नाही, पाण्यामध्ये.
हा आश्रमचा सर्वात छोटा मेंबर आहे. हा आहे छोटा पण नेहमी राहतो मोठ्यांसोबतच.
ए माकडा, माकडा, ए माकडा,
आज हा माधवीताईंसोबत दाणे काढायला बसलाय. ह्या
कुठं आहे बे? ए माकडा, माकडा, काय करू राहिला माकडा? हम्म, माकड आहे का तू? मग कोण आहे? कोण आहे तू? ढोलक, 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 दोनक, दोनक, दोनक आहे तू? दोनक आहे? आव रोनक.
आज आश्रमच्या फळबागेतून मुलांनी दोन पपई तोडून आणल्या आहे. आपल्याकडे येतात त्या पपई गावरानी आहे की नाही हे माहिती तर नाही, पण आश्रममधून निघालेल्या या दोन पपई नक्कीच गावरानी आहे.
अंदर पाणी जमा झालं. हो ना.
काय भाजी करायची आहे का? घेऊन जा ना.
पाणी आहे ना का याच्यात? कुठं चांगली आहे? हे खराब आहे ना. हे बघ बरं इकडून खराब नाही आहे. कोण म्हणतो चांगली आहे म्हणे? दादा.
दादा नाही दिला, रितेश दादाने दिला.
मग चांगली कुठे आहे? ठीक आहे.
आंघोळ झाली?